नमस्कार. आजची आपली रेसिपी भाताच्या चकल्या. ह्या भाताच्या चकल्या अतिशय खुसखुशीत होतात आणि झटपट होतात. भात आपण असा रोज शिजवतोच, छान खुसखुशीत होतात आणि शिवाय मधल्या वेळात खायला उत्तम असतात. चकल्या लहान मोठे सगळ्यांना आवडतील अशा होतात. हे आपण दोन प्रकारच्या करूयात, एक तर हिरवी मिरची घालून आणि दुसरं म्हणजे मिरेपूड घालून. हे तुम्ही तुमच्या सोयीने पण करू शकता, ऐच्छिक आहे. जर अशा तुम्हाला आवडत असतील तर साधं मीठ घालून केल्या तरी चालेल, खूप छान होतात. चला तर मग सुरू करूयात कशा करायच्या त्या भाताच्या चकल्या.
भाताच्या चकल्या करण्यासाठी हे मी एक किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत. शक्यतोवर वाळवणाचे जेव्हा प्रकार आपण करतो ते भरपूर प्रमाणात केला, जसं ते पापड आहेत किंवा चकल्या आहेत किंवा जे काही आपण करतो त्याच्यासाठी तांदूळ भरपूर लागतात. तर अशावेळी जर रेशनचे तांदूळ वापरले तर उत्तम. हे तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचेत आणि याला तीन ते चार पाण्याने छान धुवून घ्यायचेत, कारण याला कुठलेही तांदूळ असो त्याला प्रिझर्वेटिव्ह लावलेलं असतं, पावडर लावलेलं असते, तर ते स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे. हे तांदूळ मी चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता गॅसवर एक भांडं ठेवा किंवा तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये पण शिजवू शकता. मी हे कुकरमध्ये शिजवून घेते. हे सगळे तांदूळ मी कुकरमध्ये टाकते आणि याच्यामध्ये एक जार पाणी घालते. एक जार म्हणजे साधारण चार ते पाच ग्लास, मीडियम ग्लासने जर घेतलं तर चार ते पाच ग्लास. भात शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घालून द्यायचं म्हणजे छान मिक्स होते. चवीपुरतं मीठ टाकते मी, एक चमचा मीठ याच्यामध्ये घालते मी. हे मीठ छान याच्यात मिक्स व्हावं म्हणून एक चमचा घ्यायचा, पळी घ्यायची, त्याने फिरवून द्यायचं. आणि जर हाताने पाण्याचा अंदाज जर घ्यायचा असेल तर साधारण तुमचे चार बोटं बुडतील एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. अर्थात तांदूळ किती जुना आहे त्याच्यावर पण डिपेंड असते. जर तांदूळ जुना असेल तर पाणी थोडं जास्त लागेल, नवीन असेल तर कमी लागेल. परंतु आपण रेशनचा तांदूळ घेतो त्यामुळे आपल्याला त्याचा अंदाज नाही. आता मध्यम गॅसवर आपल्याला साधारण चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्यात. भात आपल्याला मऊ शिजवायचा आहे. कुकर होईस्तोवर आपण याच्यामध्ये काय टाकायचं ते बघूयात. आपला भात होईस्तोवर आपण आता थोडं मिरेपूड आणि मिरची बारीक करून घेऊयात. एक छोटी वाटी मिरे घेतले आहेत मी, साधारण एक मोठी मिरे, आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा मिरे पावडर आपला तयार आहे. हे आता आपण काढून घेऊ एका भांड्यामध्ये आणि याच भांड्यामध्ये आपल्याला याच पॉटमध्ये मिरची आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. यासोबत तुम्ही पुदिना किंवा कढीपत्ता पण घालू शकता, छान चव येते त्यांनी पण. बघा आपल्या कुकरच्या पाच शिट्ट्या काढून झाल्यात आणि आपला कुकर पण गार झाला. आता बघू आपला भात हवा तसं झाला का. हा थोडा आसाट असता तरी चालला असता, पण रेशनच्या तांदूळाचा आपल्याला अंदाज येत नाही, जुने आहे की नवे आहे हे आपल्याला कळत नाही. घरी जर आपण वर्षभराचे जे तांदूळ घेतो ते नवीन आहे की जुने आहे ते कळते, त्याप्रमाणे आपण पाणी घालू शकतो. आता यातला अर्धा भात आपण परातीमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये घालूया मिरेपूड.
मिरेपूड तुम्ही तुमच्या सोयीने घालू शकता, हवं तसं तिखट कसं हवं आहे तशानुसार तुम्ही घालू शकता. मी मात्र दोन चमचे घालते आणि सोबत अर्धा चमचा जिरेपूड घालते. जिरेपूड हे घरात रेडी होतं तेच टाकते मी. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना आधी चमच्याने करा, कारण हे गरम असते आणि गार झालं की मग थोडंसं हाताने तुम्ही करू शकता. मी इथे मॅशरचा वापर करते. मॅशरचा जर वापर केला तर हाताला चटका लागणार नाही. याने छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली चकली तुटणार नाही. बघा छान मऊ हे आपण करून घेतलंय. आता याला आपण वेगळ्या भांड्यात काढून ठेवू आणि याला झाकून बाजूला करूयात. आता त्याच परातीत आणखी उरलेला भात घ्यायचा. आता याच्यामध्ये टाकूयात आपण हे बारीक करून ठेवलेली हिरवी मिरची, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा ओवा. ओवा आपल्याला कुचकरून घालायचा म्हणजे त्याची चव छान येते. मीठ आपण ऑलरेडी चवीपुरतं टाकलंच आहे शिजवताना, आता पुन्हा टाकायची आवश्यकता नाही. याला छान मिक्स करून घ्या. गरम असेल तर आधी चमच्याने करा, डायरेक्ट हात घालू नका आणि मग याला तुम्ही हाताने करू शकता. हे चांगलं मऊ होईस्तोवर आपल्याला कुचकरून घ्यायचं आहे आणि मॅशरचं जे आहे ते सगळं हाताने नीट काढून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करत असाल तर हाताला थोडं गार पाणी लावून घ्या, म्हणजे एकाएकी चटका बसणार नाही. किंवा मॅशरचा वापर करा. बघा मी मॅशर वापरते त्यामुळे छान भात पण मऊ होईल आणि हाताला चटका पण बसणार नाही. बघा भात आपला मळून रेडी आहे. आता आपण एक साचा घेऊयात. आता याला परातीमध्ये एका बाजूने करून घ्यायचं आहे आणि हवं तेवढं घेऊन थोडं थोडं चुरून आपल्याला हे साच्यामध्ये भरायचं आहे. साच्याला आपल्या चकती लावून घ्यायची, ती चकलीची जी चकती असते ती आपल्याला लावून घ्यायची आहे आणि उंडी आपली लांबोळी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायची. उंडी दाबून भरायची छान, म्हणजे चकलीमध्येच तुटणार नाही, मध्ये गॅप ठेवायची नाही, त्याच्यामध्ये हवा नको, नाहीतर तुमची चकली तुटेल. बघा अशा प्रकारे दाबून छान आपल्याला साच्यामध्ये हे भरायचं आहे सारण. आता साच्याचं झाकण बंद करूया आणि चकल्या पाडून घेऊयात. इथे डायनिंग टेबलवर मी एक, एक प्लास्टिक अंथरलं आहे आणि त्याच्यावरती मी ह्या चकल्या पाडणार आहे. एक दिवस ह्या चकल्या आपल्याला पंख्याच्या हवेत घरातच वाळवून घ्यायच्या आहे आणि मग दुसऱ्या दिवशी गॅलरीत किंवा खिडकीत जिथे तुमच्याकडे ऊन येईल तिथे ह्या दोन तीन दिवस छान वाळवून घ्यायच्या आहेत. अर्थात ऊन किती वेळ येते त्याच्यावर डिपेंड असते.
chakli पाडताना त्याचे टोक चांगलं चिपकवून द्यायचं आहे, कारण ते मग तेलामध्ये उघडते, म्हणून chakli तोडताना जे टोक असते ते चांगलं चिपकवून द्यायचं. आणि अशा प्रकारे आता आपण सगळ्या चकल्या पाळून घेऊयात. या चकल्या छान वाळवून जर ठेवल्या ना तर दोन तीन वर्ष आरामात चांगल्या राहतात. फक्त दरवर्षी याला ऊन दाखवून ठेवायचं आणि ओला हात लावायचा नाही. साठवणीच्या कुठल्याच प्रका पदार्थाला किंवा कुठल्याच प्रकाराला ओला हात जर लावला तर तो खराब होतो. छान ऊन दाखवून ठेवून दिला तर दोन तीन वर्ष आरामात तुमच्या ह्या चकल्या राहतात. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्याही चकल्या आता टाकून घ्यायच्यात. आपण दोन प्रकारच्या ज्या करतोय त्या पूर्ण त्या चकल्या आता टाकून घेऊया. बघा, सगळ्या चकल्या आपल्या रेडी आहेत. एका बाजूला आपण मिरचीच्या टाकल्या, हिरव्या मिरचीच्या केल्या ज्या आपण, आणि एका बाजूला आपण मिरेपूड आणि जिरेपूड त्या केल्या आहेत. ह्या दोन्ही चकल्या आपण घरात वाळवतोय आणि एक दिवस आपल्याला पंख्यात वाळवायच्या त्याला, आणि मग दोन तीन दिवस आपण गॅलरीत जिथे कुठे ऊन येते तुमच्याकडे तिथे तुम्ही ठेवू शकता. ह्या चकल्या आरामात दोन तीन वर्ष टिकतात. अर्थात तुम्ही किती करता त्याच्यावर डिपेंड असते, किंवा खायची आवड किती आहे त्याच्यावर पण अवलंबून असते. किती दिवस तुम्ही टिकवू शकता, कमीत कमी दोन ते तीन वर्ष तर तुमच्या आरामात राहू शकतात. ह्या चकल्या अतिशय खुसखुशीत आणि खूप टेस्टी होतात, त्यामुळे ह्या खूप दिवस टिकतच नाहीत, लवकर संपतात. बघा, साधारण पाच ते सहा तासानंतर ह्या चकल्या एका बाजूने पंख्याच्या हवेने सुकतात आणि मग नंतर आपण याला अशा प्रकारे उलटून देऊ शकतो. रात्री झोपताना मात्र याच्यावर एक सुती पातळ असं कापड झाकून ठेवायचं आणि पंखा चालूच ठेवायचा, म्हणजे तुमच्या चकल्या छान दोन्ही बाजूने सुकून येतात. बघा, ह्या आपल्या दोन्ही प्रकारच्या चकल्या तयार आहेत. आता आपण याला तळून बघूयात. अर्थात ह्या अगदीच ताज्या ताज्या असताना खूप फुलत नाहीत, पण थोड्या जुन्या झाल्या की मग छान फुलतात अगदी. गॅसवर तेल तापवायला ठेवायचे. तेल आधी आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि गॅस मग कमी करायचा आहे आणि मग मध्यम गॅसवर आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, आपली chakli छान फुलली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र झाली आहे. अशाच आपण आणखी ह्या दुसऱ्या ज्या चकल्या आहेत त्या आपण तळून बघूयात. बघा, पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत अशा आपल्या चकल्या तळून तयार आहेत. नक्की करून बघा. आवडल्या तर व्हिडिओला एक लाईक करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.